महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, लोक परिषद न्यूज.
संत कबीर शिक्षण संस्थेचा एकशे बत्तीस दोन हजार अठराचा चेंज रिपोर्ट तो माननीय विभागीय सहधर्मादाय आयुक्त यांनी मंजूर केल्यामुळं आमचा गेल्या वीस वर्ष चालू असलेला संस्थेचा संघर्ष आता जवळपास संपलेला आहे, त्याच्यावर पडदा पडलाय. या वीस वर्षाच्या काळामध्ये संस्थेचं अतोनात नुकसान झालेलं आहे, कारण आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी काढलेल्या शिक्षण संस्था याला कोणी दानशूर मदत करत नाही. आपल्यालाच आपल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी उभारून करून घेणं गरजेचं असतं आणि त्यामुळं चौऱ्याण्णव पर्यंत या संस्थेचे सम्राट अशोक विद्यालय हे विद्यालय अत्यंत नामांकित होते, निकालाच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीचे होते. परंतु जेव्हा या संस्थेमध्ये वाद सुरू झाला आणि त्याकडे मात्र आम्हाला विशेषतः लक्ष देता आलं नाही. आता तो वाद मिटलेला आहे. यापुढे आम्ही जी काही तूट झालेली आहे ती भरून काढण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू.